अपील प्रलंबित असेल तर ग्रॅच्युईटी रोखली जाऊ शकते. मुंबई उच्च न्यायालयाने नोंदवले महत्त्वाचे निरीक्षण. काय होता मॅटचा आदेश? फौजदारी कारवाई केवळ ट्रायल कोर्टापुरतीच मर्यादित आहे. कर्मचाऱ्याची निर्दोष सुटका करण्यात आली असल्याने त्याला पेन्शन व ग्रॅच्युईटी देण्यात यावी, असे आदेश मॅटने राज्य सरकारला दिले होते. मॅटचा आदेश चुकीचा होता: कोर्ट. मॅटच्या निर्णयाविरोधात राज्य सरकारने उच्च न्यायालयात दाद मागितली होती. महाराष्ट्र नागरी पेन्शन नियम 1982च्या नियम 133 अन्वये एखाद्या सरकारी कर्मचाऱ्याविरुद्ध फौजदारी अपील प्रलंबित असल्यास त्याची ग्रॅच्युईटी रोखली जाऊ शकते, असे न्यायाधीश ए. एस. चांदूरकर आणि न्यायाधीश जितेंद्र जैन यांच्या खंडपीठाने यावेळी स्पष्ट केले. मॅटने पेन्शन आणि ग्रॅच्युईटी देण्याचे चुकीचे निर्देश दिल्याचेही न्यायालयाने म्हटले. मुंबई: महाराष्ट्र नागरी नियमानुसार एखाद्या सरकारी कर्मचाऱ्याविरुद्ध फौजदारी अपील प्रलंबित असल्यास त्याची ग्रॅच्युईटी रोखली जाऊ शकते आणि अपिलावर अंतिम निकाल दिल्यानंतरच ग्रॅच्युईटीचा लाभ दिला जाऊ शकतो, असे मुंबई उच्च न्यायालयाने स्पष्ट केले. एका सरकारी कर्मचाऱ्यावर राज्य सरकारने भ्रष्टाचाराचा आरोप केल्यानंतर त्याच्यावर खटला दाखल झाला होता. न्यायालयाने 2008मध्ये त्याची निर्दोष सुटका केली. 2009मध्ये राज्य सरकारने या निर्णयाविरोधात अपील दाखल केले. या अपिलावरील निर्णय अद्याप प्रलंबित असल्याने राज्य सरकारने या कर्मचाऱ्याला ग्रॅच्युईटी आणि अन्य लाभ देण्यास नकार दिला. राज्य सरकारच्या या निर्णयाला संबंधित कर्मचाऱ्याने मॅटमध्ये आव्हान दिले होते.